नमस्कार, माझे नाव आर्या कैलास गजबार. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी चंद्रावरचे घर हा बालकविता संग्रह वाचला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी माधव चुकेवाड यांनी लिहिला आहे. यात एकूण तीस कविता, त्यापैकी मला कपबशी ही कविता आवडली आहे. ती मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचे नाव कपबशी. कप म्हणे कपबशीला अशी ग कशी, प्रत्येक जण लावतो तुला ओठाशी, प्रत्येक जण लावतो तुला ओठाशी. सगळेजण करतात माझा आदर, सगळेजण करतात माझा आदर. अलगद उचलता ठेवतात, अलगद उचलता ठेवतात मला कपबशीवर. कपबशी म्हणे कपाला, पहा तर माझी शान. लोक घेतात मला हातावर, अलगद उचलतात, अलगद उचलतात. लोक घेतात मला हातावर अन तुझा पकडतात कान. लोक घेतात मला हातावर अन पकडतात तुझा कान.